माजी सरपंच टेंबुर्नी तथा शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष अरुण यादवराव शेळके यांचा भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश आज तीस जुलै मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजता धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे कर्ते तत्पर व विकासभिमुख आमदार प्रताप प्रतिभा ते अरुणभाऊ अडचण यांच्या नेतृत्वावर विश्वास दर्शवत टेंबुर्णीचे माजी सरपंच तथा शेतकरी संघटना चांदू रेल्वेचे माजी अध्यक्ष अरुण यादवराव शेळके यांनी भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या कार्यकर्त्यासमोर जाहीर प्रवेश केला या प्रसंगी विदर्भ वैज्ञानिक विकास महामंडळांचे माजी अध्यक्ष भाजपचे ज्येष्ठ नेते तथा मार्गदर्शक माजी आमदार अरुंभव अडसळ भाजप तालुकाध्यक्ष चांदूर रेल्वे बबनरावजी गावंडे चांदूर रेल्वे पंचायत समिती सभापती प्रशांत भेंडे अजय शेळके विजय खाडे समीर भेंडे सुरज गावंडे गजानन जुनघारे यांची प्रमुख उपस्थिती होती अनेक वर्षापासून समस्यांनी ग्रस्त असलेले धामणगाव रेल्वे मतदारसंघाला आमदार प्रताप अडचणच्या रूपाने एक दूरदृष्टी व विकासाची कास धरणारा आमदार मिळाल्यामुळे या मतदारसंघात व चांदू रेल्वेमध्ये अनेक वर्षाच्या समस्या या संपुष्टात आल्या येणाऱ्या काळात सुद्धा आमदार प्रताप अडचण पुन्हा धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातून विधानसभेत पाठवण्याचा निर्धार यावेळी उपस्थितांनी केला